की गुंडांची शिवसेना आहे कल्याणमध्ये देखील.
आता काय कोणाचं नाव घेताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी की कोणी दुसऱ्याने बोललं असेल तर ते विचारत जावा. उगाच तुम्ही कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये?
संजय राऊत म्हणतात की गुंडांची शिवसेना आहे कल्याणमध्ये देखील.
आता काय कोणाचं नाव घेताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं ऑलरेडी मी की कोणी दुसऱ्याने बोललं असेल तर ते विचारत जावा. उगाच तुम्ही कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये? कोण काय म्हणतं त्याला काय अर्थच नाही. त्या गोष्टीला उत्तर द्यायचं काय फरक कारण आहे? मला वाटतं बघा, शिवसेना ही जी आहे ही बाळासाहेबांची आहे. बाळासाहेबांच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे, हिंदुत्वाच्या विचारांवरती चालणारी शिवसेना आहे. आणि आज ती शिवसेना जी आहे ही वाढते आहे रोज. आज तुमच्याकडचे लोकं सोडून जात आहेत. जरा आत्मपरीक्षण करा, कशाला सोडून जात आहेत ते. आत्मपरीक्षण करणार नाही आणि जो गेला तो पालापाचोळा आणि आम्हीच बरोबर अशा ज्या भूमिकेमध्ये आहे, ही भूमिका जी आहे ही आता चार तारखेपर्यंत जे आहे ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला कळणार आहेत आणि असली कोण नकली कोण जे आहे हे जनता जे आहे मतपेटीतून ठरवेल आणि आपल्या सगळ्यांना जे आहे त्याचा रिझल्ट जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये कळेल.
मोदी मोदी म्हटले की खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी माझ्याबरोबर आहे, मी महाराष्ट्र जिंकणार.
कालचं भगवं वादळ.
अरे बरोबरच आहे ना, सगळेच खरे शिवसैनिक, खरे शिवसेना, एन सी पी जे आहे हे मोदीजींबरोबर आहे आणि मला वाटतं महायुतीचे जास्तीत जास्त जागा ज्या आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील.